सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय आण्णाभाऊ साठे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती 104. सालाबादप्रमाणे सातारा शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी होत असते. त्या अनुषंगाने यावर्षी आपण जिल्हा प्रशासनाकडं आणि नगरपालिका प्रशासनाकडं मागणी केली होती की दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती असते आणि त्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा आणि त्यासाठी नगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासनाने निधी दिला होता, पुतळाही तयार झाला होता, परंतु पाऊस अतिशय जोरदार असल्यामुळं ते पुतळा बसवण्याचं चबुतऱ्याचं जे काम आहे ते अपूर्ण राहिलं आणि त्यामुळं दिनांक 1 ऑगस्ट रोजी पुतळा बसवता येणार नाही. त्यासाठी थोडासा एक महिनाभर कालावधी जाणार आहे. हे पहिल्यांदा मी आपणासमोर सांगू इच्छितो, कारण का मी मध्ये एक दोन तीन वेळा बाईट दिल्या होत्या की जयंतीनिमित्त की दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा सातारा शहरामध्ये बसवण्यात येणार आहे, परंतु पावसामुळं अडचण निर्माण झाली आणि ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळं 1 ऑगस्टला जो पुतळा पूर्णाकृती साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा बसणार होता तो बसणार नाही, पण 1 ते 1.5 महिन्यामध्ये पुतळ्याचं अनावरण आणि सुशोभीकरण पूर्ण होणार आहे. म्हणजे ते दोन्ही कार्यक्रम जिल्हा प्रशासनाने घ्यावे अशी आम्ही त्यांना सूचना करणार आहे, कारण का हा जो कार्यक्रम आहे तो मोठा आहे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे खूप महान आणि मोठी व्यक्तिमत्व आहे. ते महान नेते आहेत, कामगार नेते आहेत, समाजाचे नेते आहेत. त्यामुळं त्यांचं जिल्हा प्रशासनानं अतिशय मोठ्या उत्साहात आणि आनंदात नियोजन, उद्घाटनाचं जे नियोजन आहे ते जिल्हा प्रशासनानं भव्य स्वरूपात घ्यावं, कारण का इतरही जिल्हा प्रशासन कार्यक्रम राबवत असतं, त्या पद्धतीनंच साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे जिल्हा प्रशासनाने घ्यावं अशा आम्ही त्यांना विनंती आणि सूचना करणार आहोत. आणि बाकीच्या ज्या काही सूचना आहेत त्याही आम्ही निवेदनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांच्याकडे देणार आहोत.
आजचं 2024ला आपण सालाबादप्रमाणे जयंती साजरी करत असतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण सर्वच लोकप्रतिनिधी, सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, पदाधिकारी यांना आपण निमंत्रित करत आहोत. त्यामध्ये आज या 1 ऑगस्ट रोजी जयंतीच्या कार्यक्रमांना उपस्थित प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय नामदार शंभूराज देसाई, तसेच कोरेगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत आणि कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष आहेत नामदार महेशदादा शिंदे आहेत, आपल्या सातारा जावलीचे कार्यसम्राट आमदार माननीय शिवेंद्रराजे भोसले, तसेच सातारचे कलेक्टर जितेंद्र डुड्डी साहेब आहेत, सातारचे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख आहेत, सातारा नगरपालिका प्रशासक अभिजित बापट साहेब, आपल्या मातंग आघाडीचे आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अण्णा वायदंडे आहेत, तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम आहेत, तसेच रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड आहेत, जिल्हा परिषद सदस्य खेड हे माजी आणि ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल कांबळे आहेत, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य संदीपभाऊ शिंदे आहेत, वंचितचे गणेश प्रमुखांना या जयंतीचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे की सकाळी 11 वाजता समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करणार आहे. तसेच 12 वाजता जर पाऊस पडला नाही तर आम्ही मोठी बाईक रॅली काढणार आहे, मोटरसायकल रॅली. तसेच दुपारी 1 ते 2च्या दरम्यानमध्ये भव्य रक्तदान शिबिर आहे. आपले यशवंत उद्यान बाबासाहेब आंबेडकरांचा जिथं पुतळा आहे त्या पुतळ्याच्या तिथे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये 100 किलो जिलेबीचं वाटप करण्यात येणार आहे आणि अल्प उपहार येणाऱ्या सर्व साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायांना आणि सर्व येणाऱ्या लोकांना तिथं पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे समितीच्या वतीने. त्याच्यानंतरनं आपण जे तमाशे कलावंत आहेत त्यांचा सत्कार घेणार आहोत. त्यानंतरनं जे शालेय शिक्षणाचे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना शालेय शिक्षणाचं किट वाटप करणार आहोत, वृक्षारोपण करणार आहोत. आणि त्यानंतरनं शेवटला जे सायंकाळी 7, 8, 9च्या आसपास पूर्ण शहरातून आणि आजूबाजूच्या परिसरातून ज्या रॅल्या येत असतात त्या रॅल्यांना सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांना त्यांचा सन्मान करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये एक उत्कृष्ट सजावट रथाची असती, त्याच्यामध्ये आपण एक 3 नंबर सिलेक्ट करणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांना आपण मेटलच्या अशा मोठ्या मोठ्या 3 फुटाच्या ट्रॉफ्या आहेत त्या संयुक्त जयंतीच्या निमित्त देणार आहोत आणि येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे तिथं सत्कार समारंभ होणार आहे आणि अशा ह्या पद्धतीचं सर्व नियोजन संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येणार आहे. तर आपला काय प्रश्न असेल तर आपण सांगावा. मला चांगली जागा सुचवा जेणेकरून तिथं त्या पुतळ्यांचं व्यवस्थित मोठं हे होईल, दोन्ही फुले दापंत्यांचं मोठं स्मारक होईल असं. सातारा शहरामध्ये तशी काय लोकेशन जागा ती सापडत नाही. मग आपण मागणी केली जी नवीन इमारत होणार आहे सातारा नगर परिषद, त्याच्या दालनामध्ये, त्याच्या बाहेर किंवा जिल्हा परिषदेचं जे समोरचं गेट आहे, आपण गेटमध्ये गेलं की लेफ्ट साईड आणि राईट साईडला लोन लावलेलं ग्रीन, त्या ठिकाणी केलं तरी अशी मागणी केलेली आपण. तर पाठपुरावा चाललाय आपण. आता मला मध्ये पण प्रश्न विचारला, लहुजी वस्ताद साळवेंचा अर्धाकृती पुतळा तो पूर्ण करणार का, तिथं पण जागा कमी आहे, त्याचा पण फॉलोअप घेतो आपण. आता जसं होईल शक्य तसं आपण करत राहायचं समाजासाठी.
स्मारकाचं काम चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे.
मग आता तिथं
भिंत आहे ती 22 फुटाची आहे आणि पुतळा हा 20 फुटावर येणार आहे हाईटला. मग ती पुतळा जरी असं बसवला असता आपण तर ती भिंत बांधताना अडचण झाली असती, काहीतरी झालं असतं आणि पावसानं साथ दिली नाही, त्यामुळे बसला नाही.
येणार आहेत का नाहीत हे आपल्या काय ह्याच्यात नाही ना. आपण ज्या पद्धतीनं समितीची स्थापना झाली गेल्या महिन्यात, म्हणजे प्रत्येक वर्षी दरवर्षी आपण समितीचे अध्यक्ष बदलून त्यांना नवीन चेहऱ्यांना इतर सर्व संघटना मिळून हा उत्सव साजरा करत असतो. ही परंपरा आतापर्यंत चालत आलेली आहे आणि त्या हिशोबानं आपण अध्यक्ष नेमतो. अध्यक्ष नेमल्यानंतर सर्व संघटनाला समावेश घेऊन इथं कुठलेही हेवे दावे डोक्यात न ठेवता महामानवांच्या जयंती आहेत त्या योग्य पद्धतीनं साजऱ्या व्हाव्यात म्हणून आपण सर्वांना संधी देऊन सर्वांच्या पद्धतीनं आपण ते काम करत असतो. आपण आपल्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं समितीनं काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं त्यांनी प्रशासकीय अधिकारी किंवा आपले असणारे नेते या सर्वांना त्यांनी आमंत्रित आपण या पत्रातनं केलेलं आहे. लोकांना तशी माहितीही दिलेली आहे, त्यांच्याशी तसे संपर्कही साधलेले आहेत. आता त्यातून कोण येईल आणि कोण नाही येईल हा तो नंतरचा प्रश्न आहे. आपल्या समितीच्या वतीनं हे काय आता आपण सांगू शकत नाही ना. आज आम्ही जरी पत्रकार परिषद घेतली आणि समजा तुम्ही न आला, तुमचा कोण प्रतिनिधी आला तर आम्हाला असं म्हणता येणार नाही की बाबा हे का नाहीत आले. आता ते जयंतीचं काम आहे, सर्वांनी ते विश्वासात घेऊन किंवा त्यांनी त्यांच्या काय अडचणी बाजूला ठेवून वेळ काढून येणं गरजेचं आहे.
आज सगळे चेहरे दिसतात आम्हाला.
कारणास्तव बापूंना येता आलं नव्हतं आणि आता जरी बापू आले असले तरी ही जयंतीचाच कार्यक्रम आहे, त्यामुळे बापू येणारच की अभिवादन करायच्या वेळेला येतील.
बापू हे जिल्ह्याचे सिनियर, अण्णांच्या खालोखाल जिल्ह्याचे सिनियर लीडर आहे, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. आम्ही जिल्हा लेवलला खेळणारे कार्यकर्ते आणि बापूचे मी चार कार्यकर्ते या समितीमध्ये घेतलेले आहेत.
आता कसं आहे?
चार वैभव गायकवाड आहेत, जगदीश नाना आहे, परत अजय गाडगे आहे, तानाजी वडेकर आहेत. बापूचे चार कार्य घेतलेत. म्हणजे एका पक्षातले जर आपण घेतले लोक तर कसं असतं, त्याला संयुक्त
नाही, ह्यात काही कुठला विषय नाही आणि आमच्याकडे जबाबदारी मोठे आहेत, त्या पद्धतीनं आपलं करत राहायचं. महामानवांच्या ह्याच्यामध्ये कुठले हेवे दावे आणण्याचं कारणच नाही.
मागच्या
मध्ये जिल्हा प्रशासनाचं आपल्याला लेखी पत्र आलं की हा जो निर्णय आहे तो राज्य शासनाच्या दरबारी येतो, जिल्ह्याच्या लेवलला येत नाहीये. त्याच्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांच्या गावी दरे या गावी जाऊन मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं. तर मला त्यांच्याकडून रिप्लाय आला होता की बाबा तुमचं पत्र आम्ही पुढील कारवाईसाठी पाठवले म्हणून. आता होतं कसं, एक एक आता मी हा विषय हातात घेतला होता, त्यामुळे माझा हा विषय महत्त्वाचा होता, म्हणजे हा पूर्णाकृती पुतळ्याचा विषय होता, त्यामुळे ह्याचा जरा जास्त फॉलो होता. आता परत एकदा जयंती झाल्यानंतर मला वाटतं 15ला काहीतरी CM साहेब आहेत साताऱ्यामध्ये, त्यावेळेस आपण तो शेंद्रे ते बोगदा या रस्त्याचा विषय त्याचं परत एकदा निवेदन देणार आहोत. आणि आधी सरांनी सांगितल्याप्रमाणे पहिला पण विषय तो फुले आपण त्यांचा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुतळे सातारा शहरामध्ये स्मारक व्हावं, असे 2-3 विषय घेऊन आपण CM साहेबांना भेटणार आहोत. एक सामाजिक विषय.
तुम्ही बी थोडंसं सहकार्य करावं. नेते तर नेते येतात, त्यांना तुम्ही जरा थोडं प्रेस केलं तर बरं होईल, म्हणजे त्यांनाही कळेल की बाबा सर्वांचीच इच्छा आहे की हे होणं गरजेचं आहे. असा एक त्याला वेगळा मेसेज आहे. तुम्ही त्याला आमच्याबरोबर राहून प्रयत्न करावेत, ही आमची विनंती तुम्हालाही राहील सर्वांना. हा जयंतीचा विषय आहे, यामध्ये आता आम्हाला कोणताही नाही, आम्ही त्या विषयावर तुम्ही बोलल्याप्रमाणे त्याचंही आम्ही एखादं निवेदन देऊया. आताचा जो विषय आहे तो आपला फक्त जयंतीचा विषय आहे.
शासनाकडे काय हे मिळणार आहे?
जयंतीला काय सातारा नगर परिषद लाइटिंग आणि हे देतात, आपला पत्राचं शेड असतं, पाऊस बिऊस येऊ नये थांबायला, आणि बाकी इतर सुविधा असतात. मग समिती आणि नगरपालिका असं मिळून ते करत असतात. प्रत्येक जयंतीला बाबासाहेबांची जयंती असेल त्यावेळेस आपण बाबासाहेबांची पुस्तकांचं वाटप करतो, जेणेकरून समाजापर्यंत बाबासाहेबांचे विचार पोचले जावेत. त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचे याही वेळेस आपण 150 पुस्तकं येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला किंवा जी समाजापर्यंत पोचतील अशी 150 पुस्तकं आपण अण्णाभाऊंच्या विचाराची वाटणार आहोत. आपण ते कार्यक्रम करत असतो आणि समाजात आम्ही काम करत असताना लोकांपर्यंत महापुरुषांचे विचार पोहोचवत असतो.
आणि
हा, मग आता एक नगरपालिकेची लायब्ररी आहे, तुम्हाला माहिती आहे यशवंत उद्यानाच्या तिथे, पण त्याच्यामध्ये काय होतं, तो बंदच आहे.
आणि बरं का, आजपर्यंत बऱ्याचशा जयंती आम्ही सालाबाद करत असतो. त्याच्या आधी बी अनेक मुलांना आम्ही शैक्षणिक, तुम्ही होता की किशोरभाऊ वगैरे आपण असताना त्या वेळेपासूनची प्रथा आहे. सर्वांना आपण वह्या, पुस्तकं वगैरे सर्व बॅगेपासून एकेकांना एक एक वेळी सर्व दिलेलं आहे आणि देत असतो. जितकं आपल्याला शक्य होईल समितीच्या वतीनं तेवढं, जितकं होईल तेवढं आपण शक्य करतच असतो आणि ते आतापर्यंत करत आलो. गुणवंत विद्यार्थ्यांचे बी मागच्या वेळेला आम्ही सत्कार घेतले, त्यांनाही बऱ्यापैकी पुस्तकं वगैरे देण्याचं काम गेल्या.